नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कार्तिकी अमावस्येची शोभा, कृष्णाघाट समूहाचा रौप्य महोत्सवी दीपोत्सव साजरा. कृष्णाघाट समस्त नागरिक आणि जलतरणपटू समूहाने आपल्या समर्पित दीपोत्सव सोहळ्याचे पंचवीसवे वर्ष यशस्वीरित्या पूर्ण करून एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला आहे. हा सोहळा कार्तिक अमावस्येच्या शुभमुहूर्तावर आयोजित करण्यात आला होता. या रौप्य महोत्सवी सोहळ्याची विशेष ओळख म्हणजे पवित्र कृष्णा घाटावर केलेली दोन हजार पाचशे दिव्यांची नेत्रदीपक रोषणाई. ही रोषणाई समूहाच्या गेले पंचवीस वर्ष सुरू असलेल्या सामुदायिक सेवा आणि आध्यात्मिक कार्याप्रती असलेल्या दीर्घकालीन समर्पणाचे प्रतीक आहे. सामुदायिक सेवेचा सन्मान. या गौरवशाली कार्यक्रमात अनेक समर्पित सदस्य व प्रमुख पाहुण्यांचा सन्मान करण्यात आला, ज्यांची अटळ सेवा दीपोत्सव परंपरेचा यश आणि सातत्यासाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे. सन्मानित प्रमुख योगदानकर्त्यांमध्ये यांचा समावेश आहे: इद्रिस नायकवडी, संजय मेंढे, चंद्रकांत हुलवान, जयश्री कुरणे, संगीता हरगे, राधिका हरगे, जितेंद्र गोरे, दिलीप शिष्टे, गजानन शिष्टे, जितू कोळी, महादेव गायकवाड, सुभाष कदम, मालगोंडा कोरे, रामलिंग शेरबंदे या व्यक्तींनी समस्त नागरिकांसह सामुदायिक भावना वाढवण्यासाठी आणि कृष्णा घाटाची पवित्रता व उपयुक्तता जपण्यासाठी केलेल्या प्रयत्नांबद्दल त्यांची प्रशंसा करण्यात आली. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक राहुल गायकवाड, अर्जुनवाड.